Vasai न्यायालयाच्या नवीन बिल्डिंगसाठी आम्ही सर्व एकत्र एकजुटीने लढा देऊ, असे उद्गार ॲडव्होकेट नोवेल डाबरे यांनी काढले. ते पुढे काय बोलले ते देखील आपण ऐकूया.
विषयी अतिशय सुंदर विवेचन जॉर्ज साहेब आणि विल्यम साहेबांनी आपल्यासमोर केलेलं आहे आणि आपल्याला आपली सर्व रूपरेषा समजून सांगितलेलं आहे. आणि आता संघर्षाशिवाय पर्याय नाही हे पण आपल्या वकिलांनी सगळ्यांनी आता निश्चय केलेला आहे. जो काही कार्यक्रम कार्यकारिणी आखेल त्या पाठीमागे सर्व वकील हजर पाठिंबा देतील याबद्दल मला पूर्णपणे खात्री. आता फक्त इथे माझं म्हणणं असं आहे, मी जास्त बोलत नाही, कारण बाहेरचे जे लोक आलेले आहेत, जे राजकीय नेते मंडळी आलेले आहेत, सामाजिक कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांनी कृपया ह्या विषयावरती आम्ही जे सांगितलेलं आहे की आम्ही नऊ ऑगस्टला काय करणार आहोत, तेरा ऑगस्टला काय करणार आहोत, ह्याबद्दल तुमची संमती आहे का? संमती असेल तर आजच इथे जाहीर करा, म्हणजे त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला तुम्हाला देखील सहभागी करता येईल, एक पॉवरफुल फोर्स तयार होईल आणि ह्याच महिन्यामध्ये शासनाकडून कदाचित आपल्याला कायमचं उत्तर येईल की ही जागा शासनाने कोर्टाला दिली आहे.